आपलं वागणंसुद्धा अगदी विचित्र होत चाललंय. म्हणजे जे घरात सहज साधं सोपं असतं ते आपण बाहेर शोधण्याचा प्रयत्न करतो आणि बाहेरच्यासारखी छान चौकीगिरी आपल्याला घरात हवी असते. आपल्याला घर 5 स्टारसारखं टाप टीप लेटेस्ट इंटिरियर्स केलेलं हवं असतं आणि बाहेर जाताना मात्र आपण घरेलू साधं रेस्टॉरंट शोधतो किंवा रिसॉर्ट शोधतो. तीच गोष्ट खाण्याच्या पदार्थांच्या बाबतीत. चुलीवरचं मटण, भरलं वांगं, पिठलं भाकरी, शेंगदाण्याची चटणी हे सगळे पदार्थ कुठे मिळत आहेत ते शोधून शोधून आपण तिथपर्यंत ते खाण्यासाठी पोचतो. आणि घरात बनवायच्या वेळी पास्ता, पिझ्झा, डोसा, पावभाजी, मसाला पाव आणि काय काय सगळं घरात बनवून खाण्याचा प्रयत्न करतो. जे घरात सहज सरळ होऊ शकतंय ते आपल्याला नको असतं. घरच्या गोष्टी बाहेर शोधायच्या, बाहेरच्या गोष्टी घरात करण्याचा प्रयत्न करायचा. असा द्रविडी प्राणायाम आपला सगळ्यांचा चालू असतो. खाणं असू दे, जागा असू दे, माया असू दे, प्रेम असू दे, प्रत्येक गोष्ट जी घरात सहज मिळू शकते ती आपण बाहेर शोधत राहतो आणि आपलं आयुष्य कॉम्प्लिकेटेड करतो. बघा विचार करून.